प्रिय श्रोत्यांनो, आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मानवजातीच्या प्राचीनतम धर्मग्रंथांपैकी एक असलेल्या ऋग्वेदाच्या दिव्य विश्वात प्रवेश करणार आहोत. मंत्र, छंद, देवता, निसर्ग आणि अध्यात्म यांचे अद्वितीय संगम असलेला ऋग्वेद हा केवळ ग्रंथ नाही, तर भारतीय सभ्यतेचा ध्वनिमुद्रित इतिहास आहे. चला तर मग प्रार्थनेतील त्या पहिल्याच अग्निमंत्रासह आपल्या या आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात करूया. पण त्याआधी जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंची नोटिफिकेशन आपल्याला वेळेवर मिळत राहील. चला तर मग सुरू करूया आजचा प्रवास. आता करून घेऊया ऋग्वेदाची ओळख. ऋग्वेद हा चार वेदांपैकी प्राचीन आणि सर्वात महत्त्वाचा वेद मानला जातो. ऋच म्हणजे स्तुती करणारी ऋचा आणि वेद म्हणजे ज्ञान. त्यामुळे ऋग्वेद म्हणजे स्रोतांच्या रूपातील एक ज्ञानसंग्रहच. ऋग्वेदात एकूण दहा मंडले म्हणजेच दहा अध्याय आहेत. त्यामध्ये सुमारे एक हजार अठ्ठावीस सूक्ते आणि सुमारे दहा हजार सहाशे ऋचा समाविष्ट आहेत. ही सूक्ते विविध ऋषींनी विविध काळात रचलेली आहेत. म्हणून ऋग्वेद हा एकाच व्यक्तीचे लेखन नसून संपूर्ण ऋषी परंपरेचा एक सामूहिक वारसा आहे असं म्हणतात. ऋग्वेदाची रचना मौखिक होती. हजारो वर्षे गुरु शिष्यांना मुखोद्गत करून शिकवत गेले. त्यामुळे हा ग्रंथ केवळ शाईत बांधलेला नाही, तर तो स्मृतींमध्ये जपलेला देखील आहे. पाहूयात ऋग्वेदात नमूद केलेल्या देवता. ऋग्वेद हा मूर्तिपूजेचा ग्रंथ नाहीये. येथे देव म्हणजे निसर्गातील शक्तींचे दैवीकरण असा उल्लेख आहे. या ग्रंथातील सर्वात प्रमुख देवता म्हणजे अग्नी, इंद्र, वरुण, मित्र, सोम, उषा, सरस्वती आणि मरुत. अग्नी ही सर्वात पहिली आणि सर्वात जास्त स्तुती केलेली देवता आहे. अग्नी म्हणजे यज्ञाचा, प्रकाशाचा आणि ऊर्जा तत्वाचा अधिष्ठाता. अग्नीशिवाय यज्ञ होतच नाही आणि यज्ञाशिवाय देवांपर्यंत पोहोचणे मात्र शक्य नाही, ही श्रद्धा आहे. इंद्र हा युद्धदेव, वज्रधारी. त्याच्या पराक्रमामुळे रुद्र नावाच्या अडथळ्याचा नाश होतो आणि जीवनदायी नद्या मुक्त होतात, अशी काव्यात्मक कथा सुक्तांमध्ये येते. सोम हा देव आणि अमृत सदृश पेय दोन्हीही अर्थाने वापरला गेलेला शब्द. सोम म्हणजे प्रेरणा, आनंद, उन्मेष आणि आध्यात्मिक उल्हासाचे प्रतीक. वरुण हा ऋताचा म्हणजेच नैसर्गिक नियमांच्या पालनाचा देव. ऋग्वेदात धर्म हा कायद्यासारखा नसून विश्वनियमांसारखा वर्णिला जातो.
पाहूयात ऋषी आणि त्यांची परंपरा ऋग्वेदाशी कशी संलग्नित आहे. ऋग्वेदातील सूक्ते अनेक ऋषींनी रचलेली आहेत. विश्वामित्र, वशिष्ठ, कश्यप, भारद्वाज, अत्री, अंगिरस ही प्रमुख नावे त्यामध्ये आपल्याला आढळून येतात. या ऋषींची कल्पना केवळ जंगलात ध्यान करणारे साधू अशी नव्हती. ते समाजनायक, विचारवंत, निरीक्षक, कवी आणि तत्वज्ञ देखील होते. त्यांची दृष्टी निसर्गाकडे होती, पण ध्येय होते ते सत्याची अनुभूती करणारे. मित्रांनो, आता पाहूयात ऋग्वेदाची रचना, त्यातील मंडले आणि सूक्ते. ऋग्वेद दहा मंडलांमध्ये विभागलेला आहे. दुसऱ्या ते सातव्या मंडलांना कुलमंडले म्हणतात, कारण ती विशिष्ट ऋषिकुलांनी रचलेली आहेत. पहिले आणि दहावे मंडल हे मिश्र स्वरूपाचे आहे, म्हणजे विविध ऋषींची रचना आहे. पहिल्या मंडलात अनेक प्रसिद्ध सूक्ते आढळतात. तसेच दहाव्या मंडलात पुरुष सूक्त, नासदीय सूक्त आणि हिरण्यगर्भ सूक्त यांसारखी तत्वचिंतनपर सूक्ते सापडतात. चला तर पाहूयात नासदीय सूक्त हे विश्वाच्या उत्पत्तीचे रहस्य कशा प्रकारे दर्शवते. मित्रांनो, ऋग्वेदात एक प्रश्न विचारला जातो, या विश्वाची निर्मिती नक्की कशी झाली? तर त्याचं उत्तर या नासदीय सूक्तामध्ये सापडते. नासदीय सूक्त म्हणते, सुरुवातीला ना अस्तित्व होते ना अनअस्तित्व, ना वर आकाश होते ना खाली पृथ्वी. एकच काहीतरी होते, पण ते काय होते हेही निश्चित सांगता येत नव्हते. आणि शेवटी कवी म्हणतात की या जगाची निर्मिती कशी झाली हे खरे तर देवांनाही ठाऊक नसेल, कारण विश्वनिर्मितीच्या वेळी देवसुद्धा निर्माण झालेले नव्हते. मित्रांनो, ही भूमिका अत्यंत सूक्ष्म तत्वज्ञान व्यक्त करते. प्रश्न विचारण्याची स्वातंत्र्य परंपरा भारतीय विचारात प्राचीन काळापासूनच आहे, बरोबर ना? चला तर पाहूयात पुरुष सूक्त हे समाजरचनेची काव्यात्मक कल्पना कसे दर्शवते. पुरुष सूक्तात एका विराट पुरुषाचे वर्णन केलेले आहे. त्याच्या मुखातून ब्राह्मण, बाहूंमधून क्षत्रिय, जांघेमधून वैश्य आणि पायांमधून शूद्र निर्माण झाले अशी प्रचिती तिथे देण्यात आली आहे. ही जैविक नव्हे तर काव्यात्मक आणि प्रतिकात्मक कल्पना आहे. समाजामधील विविध कार्यांचे तत्व सांगण्यासाठी रूपक वापरले गेलेले आहे. मित्रांनो, पाहूयात ऋग्वेदातील छंद, संगीत आणि शब्दसौंदर्य. ऋग्वेद मुख्यतः छंदबद्ध आहे. गायत्री, त्रिष्टुप, जगती, अनुष्टुभ हे प्रमुख छंद येथे वापरले गेले आहे. ऋचा म्हणजे काव्य, त्या केवळ म्हणण्यासाठी नाहीत, त्या अनुभवण्यासाठी देखील आहेत. म्हणूनच ऋग्वेदाला भारतातील काव्य परंपरेचा मूळ स्रोत मानले जाते.
या ऋग्वेदामध्ये पूर्णपणे निसर्गनिष्ठ असलेल्या नद्या, निसर्ग आणि जीवनदृष्टी यांचा सखोल उल्लेख आहे. गंगा, यमुना, सरस्वती, सतलज, रावी, बिपाशा, शुतुद्री अशा या नद्यांचा सविस्तर उल्लेख ऋग्वेदामध्ये आढळतो. नद्या केवळ पाण्याचा प्रवाह नसून जीवनरेखा मानल्या जातात. पाऊस, वीज, वारा, पहाट, संध्याकाळ सर्व निसर्गचक्र देवत्वाने ओतप्रोत आहेत. आता पाहूयात यज्ञ आणि कर्म यांचा ऋग्वेदाशी संबंध. मित्रांनो, ऋग्वेद काळात यज्ञ ही जीवन पद्धतीचा एक केंद्रबिंदू बनलेली होती. यज्ञ म्हणजे केवळ आहुती नाही, तर तो सामुदायिकता, शिस्त आणि सामायिक कल्याणाची पद्धत आहे असं मानण्यात आलं. अग्नीला साक्षी ठेवून प्रार्थना केली जाते. देवापाशी संपत्ती नाही तर कल्याण, आरोग्य आणि दीर्घायुष्य यांचीच याचना केली जाते, हे ऋग्वेदामध्ये नमूद आहे. ऋग्वेदातील नैतिक मूल्ये आणि विचार यांचा संबंध दर्शवताना ऋग्वेदात सत्य, ऋत, दया, सहकार्य, श्रम आणि कृतज्ञता ही मूल्ये किती प्रखरपणे दाखवली आहेत याची प्रचिती येते. येथे नरकाची भीती दाखवून नैतिकता शिकवली जात नाही, उलट निसर्गाशी सुसंवाद राखणे हाच ऋग्वेदामध्ये धर्म मानला जातो. या ऋग्वेदाचा प्रभाव मानवी जीवनावरती किती आवश्यक आहे हे उपनिषद, भारतामधील महाभारत, रामायण, भगवद्गीता या सर्व शास्त्रांच्या मागे त्याचा असलेला वारसा दर्शवून देते. भारतीय तत्वज्ञान, काव्य, संगीत, संस्कृती आणि समाजरचनांचा पाया या ऋचांमध्येच आहे. चला ऋग्वेदाबद्दल काही रोचक गोष्टी आता सारांश रूपाने पाहू. एक, जगातील सर्वात प्राचीन साहित्यिक ग्रंथ. मित्रांनो, ऋग्वेद हा केवळ भारतातला नाही तर जगातील सर्वात प्राचीन काव्यग्रंथ मानला जातो. अंदाजे इसवी सन पूर्व पंधराशे ते बाराशे या कालखंडात त्याची रचना झाली असे विद्वान मानतात. दोन, एकच लेखक नाहीये. मित्रांनो, ऋग्वेद हा एका व्यक्तीने ग्रंथ लिहिलेला नाही, तो अनेक ऋषिकुलांनी पिढ्यानपिढ्या रचलेला एक सामूहिक काव्यसंग्रह आहे. तिसरा, लिखित नव्हे तर मौखिक परंपरा. मित्रांनो, हजारो वर्षे ऋग्वेद लिखित नव्हता. केवळ श्रुती परंपरेने गुरु शिष्याला मुखोद्गत करून जतन केलेला हा ग्रंथ आहे. चार, दहा मंडले आणि एक हजार अठ्ठावीस सूक्ते. मित्रांनो, ऋग्वेद दहा मंडलात विभागलेला असून त्यात एक हजार अठ्ठावीस सूक्ते आणि सुमारे दहा हजार सहाशे मंत्र आहेत. सर्वात जास्त सूक्ते इंद्र आणि अग्नी या दोघांवरती आहेत.
पाच. नद्या आणि भूगोलाचे दस्तऐवजीकरण. मित्रांनो, सरस्वती, गंगा, यमुना यांसह अनेक नद्यांचा तपशीलवार उल्लेख या ऋग्वेदात आढळतो. त्यामुळे ऋग्वेद हा प्राचीन भारतीय भूगोलाचाही एक महत्त्वाचा पुरावा मानला जातो. सहा. ईश्वराविषयी खुला प्रश्न. नासदीय सूक्तात विश्वनिर्मितीबद्दल प्रश्न विचारलेले आहेत. आश्चर्य म्हणजे शेवटी कवी म्हणतो की देवांनाही कदाचित खरे उत्तर माहीत नसेल. सात. तत्वज्ञान आणि विज्ञानाचा संगम. सूर्य, वारा, पाऊस, ऋतू, वीज या सर्व नैसर्गिक घटकांचे सूक्ष्म निरीक्षण या मंत्रात आहे. काही मंत्र खगोलशास्त्रीय दृष्टिकोन देखील मांडतात. आठ. स्त्रीचा अत्यंत सन्मान. ऋग्वेदात अनेक स्त्री ऋषिकांचे उल्लेख आहेत. उदाहरणार्थ घोषा आणि लोपामुद्रा. स्त्रियांनीही मंत्र रचलेले आहेत आणि वैदिक चर्चेत सहभाग घेतलेला या कालखंडात आढळतो. नऊ. देव म्हणजे निसर्ग शक्ती. आजच्या अर्थाने मूर्तीपूजा नाही बरं का. इंद्र म्हणजे मेघगर्जना, अग्नी म्हणजे ऊर्जा, वरुण म्हणजे विश्वनियम. दहा. संगीत आणि छंदांची जननी. मित्रांनो, गायत्री, त्रिष्टुप, अनुष्टुप, जगती हे छंद सर्वप्रथम ऋग्वेदातच सापडतात. पुढील संपूर्ण भारतीय काव्य परंपरेचा पाया या छंदांमध्ये रचला गेला. अकरा. यज्ञ म्हणजे फक्त हवन नाही. यज्ञ सामाजिक सहभाग, शिस्त आणि सामूहिक कल्याण यांचा उपक्रम मानला गेला. वैयक्तिक नव्हे तर सार्वजनिक कल्याणाचे तत्व येथे केंद्रस्थानी होते. बारा. भीती नव्हे तर हा कुतूहलाचा ग्रंथ आहे. स्वर्ग नरकाच्या भीतीपेक्षा प्रश्न विचारण्याची वृत्ती इथे जास्त महत्त्वाची आहे. म्हणूनच ऋग्वेदाला जिज्ञासेचा ग्रंथ म्हटलं जातं. प्रिय श्रोत्यांनो, ऋग्वेद समजणे म्हणजे केवळ मंत्रपठण नाही, तो एक दृष्टिकोन आहे. निसर्गाचा आदर, विश्वाविषयीची कुतूहलता, जीवनाविषयीची कृतज्ञता आणि सत्याच्या शोधाची अखंड जिज्ञासा हीच ऋग्वेदिक वारसा आहे. आजच्या या प्रवासात आपण ऋग्वेदाचा इतिहास, रचना, देवता, सुक्ते, तत्वज्ञान आणि सांस्कृतिक वारसा यांचा आढावा घेतला. चला तर मग भेटूयात पुन्हा आणखी एका प्राचीन आणि अद्भुत विषयासह. तोपर्यंत सध्यापुरता नमस्कार.